नमस्कार, मी किरण. परत एकदा तुमचं स्वागत आहे marathi vlogger kiran या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ खूप युजफुल असणार आहे. तर प्रत्येकजण आपल्या स्किनला घेऊन खूप केअरफुल असतो. आम्हा महिला वर्गांसाठी तर तो प्रायोरिटीचा भाग आहे. तर एक डागविरहित स्किन असावी, ग्लोईंग स्किन असावी, हेल्दी स्किन असावी, यासाठी आपण काही ना काही करत असतो. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या केमिकल ट्रीटमेंट्स आल्या आहेत, वेगवेगळे face serum, face washes, face packs, भरपूर काही काही आलेलं आहे. पण नैसर्गिकरित्या नॅचरल पद्धतीने आपण आपल्या स्किनची केअर घेतलेली कधीही उत्तम असं मला वाटतं. तर अशाच एक दोन गोष्टी आहेत त्या आपण आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये इन्क्लूड केल्या तर खूप सारे बेनिफिट्स आपल्याला मिळू शकतात. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग बघूयात असे कोणते ते दोन गोष्टी आहेत जे आपण आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये इन्क्लूड केल्या. तर त्या दोन गोष्टी आहेत, एक आहे गुलाबजल, rose water आणि दुसरा आहे aloevera gel. तर सगळ्यात आधी बघूयात की गुलाबजलचे काय फायदे आहेत. तर गुलाबजल हे एक नॅचरल क्लिन्झर आहे. तुमची स्किन हायड्रेट ठेवण्याचं ते काम करतं. त्याचप्रमाणे तुम्ही आपली स्किन क्लीन करण्यासाठी त्याचा उपयोग करू शकता. जर तुमच्या स्किनमध्ये ओपन पोर्सेस असेल तर ते रिमूव्ह करण्याचं काम हे करतं, भरण्याचं ते काम करतं ओपन पोर्सेस. त्याचप्रमाणे एक तुमची जर स्किनचा एक टोन ते ब्रायटन अप करण्याचं काम करतं. असे खूप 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 सारे याचे फायदे आहेत. त्याचप्रमाणे तुमच्या तुम्हाला जर डार्क सर्कल असतील तर तुम्ही ते कॉटन पॅडमध्ये rose water घेऊन तुमच्या डोळ्यांभोवती ठेवलं, डोळ्यावरती ठेवलं तर ते खूप हेल्पफुल राहील. डार्क सर्कल रिमूव्ह करण्यासाठी खूप हेल्पफुल आहे. त्याचप्रमाणे यामध्ये नॅचरल इंडि इन्ग्रेडियंट्स असतात, म्हणजे याचा काही दुष्परिणाम होणार नाही, प्रत्येकाला हे सूट होईल. तर असे खूप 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 सारे फायदे आहेत त्याचे. सेकंड आहे aloevera gel. तर ही तर नैसर्गिक वनस्पतीच आहे, तर याचेही देखील काही साईड इफेक्ट्स नाही आहेत, फायदेच फायदे आहेत केसांसाठी म्हणा किंवा स्किनसाठी म्हणा. तर आज आपण स्किनबद्दल बघतोय तर स्किनबद्दल मी तुम्हाला सांगेन. तर हे आम्ही ॲज अ प्रायमर वापरू शकतो, ॲज अ मॉइश्चरायझर वापरू शकतो. त्याचप्रमाणे जर तुमचे चेहऱ्यावर काही ब्लेमिशेस म्हणजे डाग, छोटे छोटे डाग असतील तर याच्या रोजच्या वापरामुळे ते जाण्यास, रिमूव्ह होण्यास खूप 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 मदत होईल. त्याचप्रमाणे यामध्ये व्हिटॅमिन ए, ई, सी असतं, जे आपल्या स्किनसाठी खूप बेनिफिशियल आहे एक हेल्दी स्किन होण्यासाठी. तर तुम्ही तुमच्या रोजच्या वापरामध्ये हे आणा. तर अशा ह्या दोन बेन खूप साऱ्या फायदे असलेल्या गोष्टी आपण एकत्र करून एक जेल बनवणार आहे, नाईट जेल. ते तुम्हाला रात्री रोज रात्री अप्लाय करायचं आहे आणि तुम्हाला एका महिन्याच्या आत त्याचे फायदे त्याचे फायदे तुम्हाला दिसून येतील, इफेक्ट जाणून येईल. चला तर मग कसं बनवायचं ते बघ बघूयात. यामध्ये खूप सारे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड्स भेटतील, त्यामधलं तुम्ही कोणतं घ्यायचं कोणतं नाही घ्यायचं हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. म्हणजे कोणतं गुलाबजल म्हणजे प्युअर आहे किंवा कोणतं जेल aloevera gel pure आहे या संबंधित एक वेगळा व्हिडिओ येईल. तर या दोन गोष्टी वापरून मी एक जेल तुम्हाला सजेस्ट करणार आहे किंवा एक नाईट क्रीम म्हणा. तर काही नाही, ह्या दोन गोष्टी आहेत त्या आपल्याला एका बाउलमध्ये समप्रमाणात घ्यायच्या आहेत. गुलाबजल एक चमचा घेतला की aloevera gel एक चमचा घ्यायचा आहे आणि ते व्यवस्थितरित्या आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि मग त्यानंतर ते आपल्या रात्री झोपताना सगळं कामं वगैरे आवरली की बेडवर जाण्याआधी आपल्याला चेहरा स्वच्छ धुवायचा आहे आणि त्यानंतर हे जेल आहे ते आपल्याला व्यवस्थित आपल्या पूर्ण फेसवर अप्लाय करायचं आहे आणि रात्री तसंच ठेवून द्यायचं आहे रात्रभर आणि सकाळी उठल्याबरोबर आपल्याला ते स्वच्छ स्वच्छ पाण्याने वॉश करायचं आहे. एका महिन्याभरातच तुम्हाला खूप सारे याचे इफेक्ट जाणवून येतील आणि तुम्ही नक्की तुम्हाला हे फायदेशीर होईल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि प्लीज प्लीज तुम्ही ह्या दोन गोष्टी तुमच्या स्किन केअर स्किन केअर रुटीनमध्ये नक्की इन्क्लूड करा. चला तर मग व्हिडिओ थोडा देखील युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकन आहे तेही प्रेस करा. चला तर मग परत भेटूया नवीन एका युजफुल व्हिडिओसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय.